दाजी किती खेळून आले तर तिथं लाईट नव्हती, नाही तर आम्ही तिथे व्हिडिओ केला असता. अवतारच चेंज झालाय त्यांचा. किती आलं तर भरपूर आंबा आलं तर.
ये सोडत सोडत.
ए चल ए बाळा, चला भया चल. येतो, चल चल चल. बाला बाला करतोय तिथंच. तर मी आले आता सासरी. तुम्हाला दिसत असेल हे, तुम्ही बघून तुम्हाला ओळखलं असेल. तर आता चाललंय लसूण आणायला, पोळ्या बनवायच्या, तर त्यामुळं सोनू आहे पाठीमागं. सगळ्या चिल्लर पार्टीला घेऊन आले मी. सकाळीच आलोय, म्हणजे 9 वाजले असतील यायला. हे नाही तर आलं, मी आणि सोनू आलोय फक्त. हाय तसाच अवतार आहे, काहीच केलं नाही. वांगे हे आता पाणी नसल्यामुळं जळून जायला लागले ते. आता मी दिसते की सांग फक्त.
तुडतीया येडी, तोडू नको की.
दिसते मी?
तोंड नाही दिसत फोकस.
दिसते का?
दिसतंय, अर्ध दिसतंय.
मग वर धर थोडस आता.
दिसतंय.
लसूण तर अजून बारकच आहे, जास्त मोठा नाही आहे, तर घेते आता दोन तीन.
असू दे की.
मोठा मोठा बघून घेते.
चल आता दी माझ्या.
दिसते ना तरी मी?
हो.
बस झालं का दोन?
घे की एक अजून, म्हणजे होत मग चल.
अगं वला आहे आणि चिखल लागतोय सगळा. बस झालं.
मम्मा, मला पण लसूण दिसला.
दिसलं? ए, चला, सगळं साडीला लागलं माझ्या.
आता मार झाला. बाप्पा.
आता केस टांगलीवर,
मी ओरडणार आहे.
केस टांगलीवर आता एवढंच लसूण घेतलं, कारण अजून ना मोठ्या कुड्या झाल्या नाही त्याच्या. इकडं आलं ना सगळ्या अवताराची वाट लागते ती लागते.
मग काय?
होय ना? तिला तर तुम्ही बघितलंच असेल, मागच्या वेळेस होती ब्लॉगमध्ये. आमचं रान आहे, आता काय पाणी नसल्यामुळं उन्हाळ्याचं जास्त काय करत नाही.
व्हिडिओ केला काय काय भेटतं ग मला बी करायचं इथं.
नाही काय भेटत, माझ्याकडून विचारून घ्यायला लागले.
तुम्ही म्हणता ना ओला माल, माल ओला कुठला घटतो? ज्वारी, तुमची मका, गहू, हरभरा घटत नाही, कारण हे वाळल्याशिवाय निघतच नाही. आणि घाटा तुम्ही घाट्यातला जरी हरभरा खाल्ला तरी काढ दिसणं करणार. तसं बाकीचं सोयाबीन म्हणा, ही म्हणा, ती ओलं माल असतो. शेंगदाणा किती आहे तुमचं?
तर आता स्वयंपाक वगैरे झाला आणि बसलोय सगळ्यांच्या जेवणासाठी वाट बघत, कारण नारळ वगैरे फोडायसाठी गावात गेलेत. आम्ही संध्याकाळी जाणार आहे, कारण स्वयंपाक बनवायचा होता. एक मिनटं, त्यामुळे मध्येच थांबावं लागलं. आणि आम्ही काहीच तयारी केली नव्हती, कारण हे म्हटले होते की नको जायला राहू देत, पण अचानकच सकाळी ठरलं. मग हे नाही आले, आम्ही दोघीच आलो. काय सामान आणलं नाही, काय नाही, जाणार आहे नंतर ना माघारी लवकरच. चला, भूक लागली, सकाळपासून काय खाल्लं नाही, पण 1 वाजलेत आता. आता इथून पुढून जेवण, मग भांडी घासणं. इकडं आलं खरंच लय काम पडतं, तिकडं आपलं निवांत असतं. आणि मी तर अजून तिकडं घरी गेले पण नाही आहे. सोनूसाठी कपडे आणले फक्त आणि त्याचे कपडे चेंज केले, बाकी तिकडे जास्त गेलेच नाही. घराचा अवतारच चेंज झाला, इकडेच बसले. चुलीवरती स्वयंपाक केले तर लय गरम झाले. आणि ऊन ऊन बघाल तर किती ऊन आहे बघा, इतकं ऊन लागते की बासच. आणि ही पोती द्यायसाठी काढले, ती धान्य विकायचे. चला मी आता तुम्हाला तिकडं नेते. सगळे गेलेत तिकडे आंब्याच्या झाडाखाली, सगळे तिकडे जाऊन बसले तर. आणि आपलं पत्र्याचं शेड, हे आमचं जुनं घर आहे, म्हणजे आम्ही पहिले इथं राहत होतो. सोनू व्हायच्या आधी, जसं सोनू झाले ना तसं आम्ही तिकडे राहायला लागलो. आधी इथेच राहायचो, इथेच आमचा पहिला बेड होता. किती पसार आहे बघा बघा. कपडे घ्यायला आलो, या दोघांचे भांडणं चालले ते. मी बसले इथं, खुर्ची देण्यात मला बसायला दोघं.
तात्यांची कपडे आहेत का तसं? तात्यांचे कपडे पाटलाला घातले.
दाजी किती खेळून आले तर तिथं लाईट नव्हती, नाही तर आम्ही तिथं व्हिडिओ केला असता. अवतारच चेंज झालाय त्यांचा. आम्ही छान दिसतोय, दाजी छान नाही दिसत. चला आता इथून, आता किती वाजले तेव्हा? 7:30 वाजले. तर आता इथून पण आम्ही निघालो, बॅग वगैरे घेऊन आलोय. मग अशी आलो होतो, घरी गेलो, कपडे वगैरे चेंज केले आणि राणीताईने तुम्ही बघितलं असेल, राणीताईने घेतलेली साडी मी घातली. ब्लाऊज वगैरे तुम्ही बघितलं असेल, लाईव्हलाच मी लाईव्ह सुरू करून शिवत होतो, तर हाच ब्लाऊज होता. तर छोटेसे पप आणि 3-4 अशी बाहेर काढले. तर चला आता आम्हाला जायचं आहे यांच्या बहिणीच्या घरी, तर चला भेटू. आता आमचा प्रवास सुरू झालाय, अजून आम्ही खटावमध्येच आहे. आता निघालोय. किती वेळ लागतो जायला काय माहिती. 7:30 म्हणता म्हणता 8च वाजले ते आम्हाला. जाऊन डायरेक्ट जेवायलाच लागतो. बघा खटाव किती मोठा आहे. ते आहे ते खटाव नाहीये, ते वडूच आहे. चला. आता मी दिसते
तुडतीया जेडी तोडू नको की.
दिसते मी?
तोंड नाही दिसत फोकस.
दिसते का?
दिसतंय, अर्ध दिसतंय.
मग वर धर थोडस. आता लसूण तर अजून बारकाच आहे, जास्त मोठा नाहीये, तर घेते आता 2-3.
दिसतंय. सुधी की.
मोठा मोठा बघून घेते.
चल आता दी माझ्या.
दिसते ना तरी मी?
हो.
बस झालं का 2?
घे की एक अजून, म्हणजे होत मग चल.
अगं वला आहे आणि चिखल लागतोय त्याला. बस झालं.
मम्मा, मला पण लसूण दिसला.
दिसलं? ए, चला. सगळं साडीला लागलं माझ्या.
आता मार झाला. बाप्पा.